हलक्या उल्हासाने कड्या कौतुकानं म्हणते, माझा मुलगा कसा नाचतोय बघा आनंदात.
कसा हात वर करतोय, कसा हात वर करतोय.
पण त्याच्या अंगात बावन्न खोडे हे माहितीये का कुणाला?
तर घरात आला की बाबा त्याचं काय करतोय?
लोणचं घालतोय.
म्हणूनच
साखऱ्या संग
बाप स्वाभिमानी माझा बाप कनकावळा,
हा
त्याच्या लाजाळूत सुधा, त्याच्या लाजाळूत सुधा, त्याची पहाडाची छाती त्याच बोल हो गुलाब,
हात लांबडा करून जा माईक धरतोय.
खराय खराय.
त्याच्या घामाच्या थेंबात हिऱ्या मोत्याचा रुबाब.
बाप असणाऱ्यालाच माहिती आहे, गेल्यानंतर आठवण येते बरं का त्याची.
बाप तलवार ढाल बाप पेटती मशाल,
हो
बाप राबतो म्हणून घर झोपते खुशाल.
खराय.
बाप घराचा हो पाया आई कळस त्यावर,
हो
जेव्हा खचतो ना पायात तेव्हा कोसळते घर.
खरा शायरा.
म्हणून त्या बापासाठी केलेलं कवन.
कसं आहे जगात तो राई
थोराई हा येत दादा
जगात थोराई
हा येत दादा
पण जीवनामध्ये
हवा बापाचा आधार, जीवनामध्ये हवा बापाचा आधार, जीवनामध्ये हवा बापाचा आधार, जीवनामध्ये हवा बापाचा आधार. रोजाच्या जेवणाची ती सोय करते आई, पण बाप झुरतो मुलाच्या शिक्षणापायी.
दृश्य
बघ,
सकाळ आणि संध्याकाळ
दोन वेळचा अन्न आई शिजवते, दोन वेळच्या अन्नाची जोडणं आई करते,
ती आई लेकांच्या आठवणीत राहते.
आठवणीत राहते, पण आयुष्यभराची शिदोरी जो बाप करतो.
दृश्य एकांद्र आपल्या लेकीचं लग्न करायचं म्हटलं गरीबाच्या,
बघ, लेकीचं लग्न करायचं म्हणलं तर सगळ्यात जास्त काळजी त्या फक्त बापाला असते.
कारण घरामध्ये काय नाही, माझ्या लेकीचं तर मानाप्रमाणे लग्न झालंच पाहिजे.
घरामध्ये काय नाही. थाटा माटात लग्न झालं पाहिजे.
म्हणून लोकांच्यात राब राब राबायचं.
चाकरी राहणार पण इकडे लेकीचं लगीन मोठ्या थाटा माटातच करणार.
हा, हे बाबाला फक्त काळजी असते.
हे फक्त बाप करू शकतो.
शेजारचा लेक जर शिकायला लागला आणि आपल्या लेकाला जर शिक्षण मिळत नसेल,
तर त्या बापालाच माहिती असते शाहीर बाप त्याच्यासाठी काय करतो.
होय की,
अंगावर फाटकं कापड घालणार,
पण त्या लेकाच्या शिक्षणाची जोडणार
शिक्षणाची जोडणा तो बाप करतच राहणार.
होय की. म्हणून काय म्हणले, जगात तोराई हा येत दादा रे, जगात तोराई हा येत दादा रे, पण जीवनामध्ये हवा बापाचा आधार, जीवनामध्ये हवा बापाचा आधार, जीवनामध्ये हवा बापाचा आधार, जीवनामध्ये हवा बापाचा आधार. हातात कैताळ गोंड्याच वाजल, हातात कैताळ गोंड्याच वाजल, देवा तुझं न माझं नात जगात गाजल, तुझं न माझं नात जगात गाजल, तुझं न माझं नात जगात गाजल, तुझं न माझं नात जगात गाजल.